सर्व मान्यवरांचा उल्लेख केला आहे, मी तो पुन्हा करत नाही, पण सगळ्यांना नमस्कार. आमचे प्रथमतः मला ज्यांच्याविषयी विलक्षण आदर आहे असे आमचे अशोक समेळ इथे उपस्थित आहेत, तर त्यांना मी वंदन करतो. आणि ते खूप ज्येष्ठ आहेत, रंगकर्मी आहेत आणि खूप खूप अंग अत्यंत कला असलेले असे आहेत. मला खूप आदर आहे त्यांच्याविषयी. समोर सगळी कवी मंडळी बसलेली आहेत आणि त्याहून सुद्धा असं म्हणजे मला मगासपासनं सत्कार झाले ना, तेव्हा असं महामहिम राष्ट्रपती मुर्मूंचाच वास कुठेतरी इथे व्यासपीठावर आहे की काय, असं त्या कातकरी आदिवासी समाजातल्या महिला, त्यांचं पारंपरिक सगळं जे नेसण्याची पद्धती वगैरे ते बघून मला असं असं खूप आपल्या आया बाया मावशा हे सगळं जे जुनं आहे ना ते सगळं मला असं भरून आलं. विवेक भाऊंच्या त्या सगळ्या पुस्तकाच्या ह्याच्यामध्ये वेदना, दडपशाही किंवा जे क्रौर्य सगळं असतं समाजातलं, त्या सगळ्याचं एक दर्शन त्याच्यामध्ये आहे. ते फार फार दाहक आहे. म्हणजे रामायण किंवा कुठलं महाभारत जसं घरात ठेवू नये असं म्हणतात, तसं यांचं पुस्तक घरात ठेवू नये की काय, इतकं ते दुःख मांडणारं पुस्तक आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या म्हणण्याचा अर्थ सगळ्यांनी वाचलं पाहिजे ते. इथं त्या भिंतीवरती सगळ्या संघटनेच्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मी पण स्वतः त्या सगळ्या लढणाऱ्या सैनिकांना मी श्रद्धांजली आपणा सर्वांतर्फे अर्पण करतो. आणि एवढे लोक असे जमतात हे मुंबईकरांना नवीन आहे हो, कारण आमच्याकडे असं किती छोटा हॉल घेतला तरी तो भरतच नाही, तुम्हाला सांगतो. अशी सगळी अवस्था. इथे एवढे लोक जमलेत म्हणजे काय, यांना नंतर लाडू वगैरे देणार आहेत की काय, किंवा असं काही जेवणाचा बेत आहे की काय, म्हणून एवढे लोक जमलेत की काय. तर खूप तुम्ही हे जे काही 40 उलटलेली आहे संघटनेची, सोपं काम नाही आहे, सोपं काम नाही आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे मला असं वाटतं की त्या मुलींनी इथे गीताईचा पाठ म्हटला लहानपणी, अगदी लहान असताना पहिली दुसरीत, नेणत्या कर्मनिष्ठांचा बुद्धिभेद करू नये, असं ते गीताई माऊली माझी तिचा मी बाळ नेणता वगैरे, तसं त्या सगळ्या एवढ्या चिमुकल्या समोर बसल्यात. त्यांनी ते अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझं बोलिले, हे जाणे तो बुद्धिवंत होईल कृतकृत्यची. आता हे कृतकृत्य नाही बोलता येत एकदम आपल्याला खरोखर, पण त्या मुलींनी इतकं छान म्हटलं, त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशाच खूप खूप मोठ्या व्हा, खूप सगळीकडे जा, सगळ्या जगभर जा तुम्ही, अशा माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला सांगतो. आणि खरं खरं सांगू का, मला झोपेतनं उठवा आणि कविता म्हणायला लावा, मी झोपेतनं कविता म्हणेन, पण हे अध्यक्षाचं भाषण वगैरे हे मला काय कधी जमत नाही तुम्हाला सांगतो खरंच. तर ते चार शब्द खरं तर विवेक भाऊंचं काम इतकं मोठं आहे, स्वातंत्र्य सैनिकांचा अवमान करत नाही, त्यांचं काम मोठंच होतं, पण ते ब्रिटिशांविरुद्ध लढलेत. हा माणूस आपल्या लोकांबरोबर लढलेला आहे, आपल्या लोकांच्या विरोधात लढलेला माणूस आहे. किती अवघड आहे, फार अवघड आहे ते तुम्हाला सांगतो. मी सर्वांतर्फे सलाम करतो. आणि मी जो कोणी आहे बाहेरचा, मी काय कोणी तुमच्यासारखा आयुष्यात लढले, मी सुखवस्तू माणूस आहे, तर मी लढलो नाही नावाची एक कविता पहिल्यांदा त्यांच्या गौरवपर सादर करतो. फेटा थोडासा काढून ठेवतो, म्हणजे असं खूप छान सन्मान आमचा हो, तुम्हाला सांगतो. एवढं कुणी आणि घरी तर नाहीच करत तुम्हाला सांगतो वगैरे. हे शरणागतीचे हात उंचवित कधी न चालत गेलो, मी लढलो नाही, मी लढलो नाही. मी हात बांधले होते, मी चालत गेलो निमोट गावामधून, मी लढलो नाही. हे डोळे माझे उघडे होते, खूप पाहिले काही बाई, या कानानेही खूप ऐकले, पण गप्प राहिलो, पण गप्प राहिलो, वदलो नाही, मी लढलो नाही. मी स्वप्नामध्ये वार सपासप केले, मी रक्तसड्याचे चित्र लाल रंगविले, पण मनात हो लढलो नाही, मी लढलो नाही. मी गाणे म्हटले खूप आतले, अन निरर्थकाचा तळशोधित मी बसलो, मी काळोखाची भिंत सारवित गेलो, मी अज्ञानाचे दिवे पेटवित गेलो, लढलो नाही, मी लढलो नाही. हा शरणपूरचा रस्ता निघतो कुठून कसाही, सगळ्यांना शरण जाणं. हा शरणपूरचा रस्ता निघतो कुठून कसाही, अन शरणदास मी, मी परिस्थितीची गोड भाकरी चावत बसलो, लढलो नाही. गावावर दिसती ओघळ हे रक्ताचे, मी दार लोटले आतून आयुष्याचे, मी दार लोटले आतून आयुष्याचे, मी तळहातांना जपले, सुकुमार पावले जपली, मी परिस्थितीच्या बेंबीमध्ये बोट घातले नाही, मी लढलो नाही, मी लढलो नाही. विवेक भाऊ, तुम्ही लढलात 40 वर्ष, मी हे सगळं मागे एकदा एक रात्र आलो होतो आपल्याकडे, तारफा नृत्य वगैरे सबंध रात्र काही कविता वगैरे म्हटल्या, पण त्याच्यानं काही तुमच्या सबंध याचा असा नीट आता त्या पुस्तकाचं जे सगळं स्वरूप आहे त्याच्यातनं काय असतं. मला एकदा एका खानदेशातल्या एका भागातले कॉलेजचे प्रिन्सिपॉल, पेठ कॉलेज तिथले प्रिन्सिपॉल मला प्राचार्य भेटले होते. ते म्हणले की त्या आदिवासींना यांना वेठबिगार असे मारतात क्रूरपणानं की माझं संबंध माझं मी असा घाबरलेलो, असं त्यांनी त्यांच्या लहानपणची एक गोष्ट तिकडची त्या प्राचार्यांनी मला पेठच्या त्या कॉलेजच्या एका हॉलचं उद्घाटन करायला गेलो होतो. तर हे सगळं जे काय आहे ना, या सगळ्याच्या विरोधात एक माणूस उभा राहतो आणि या लोकांना उभं करतो. केवढे हात वर आले हो संघटनेचे म्हणून. सोपं आहे, घरातली मतं नाही मिळत काय वेळेला आपण उभं राहिलं तर इतकं अवघड आहे. खरंच सांगतो, पाठिंबा नाही मिळत. एवढे लोक असे लढणारे लोक तयार ज्यांनी केले ना त्यांना मी वंदन करतो. आणि थोडंसं लिहून आणलेलं बोलतो, थोडंसं आणखीन काय यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या पद्धतीनं पण बोला वगैरे. आता कवी म्हटल्यावर कसं हळुवार वगैरे असं आपल्याला वाटतं ना, पण हळुवार शब्दाचा अर्थ मला हळू केलेला वार असं सांगितलं तुम्हाला सांगतो. खरंच काय मला असं तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, तर मला असं तुझा गळा धरू का माझा गळा धरू असं वेड्यासारखं आहे हो सगळीकडे. खरंच सांगतो, म्हणजे नवीन वर्षाचं मला शुभेच्छा संदेश आला तर नूतन वर्ष आपल्याला शहाणपणाचे जाऊ असं त्यांनी लिहिलं तुम्हाला. आणि सकाळी सकाळी असं आता आजचे दिन येणार आहेत म्हणून मला इतकं बरं वाटलं आजचे दिन. आणि थोड्या वेळानं पोलीस कमिशनरांचा संदेश आला की अफवांवर विश्वास ठेवू नका म्हणून वगैरे. तर काय काय सगळं वेड्यासारख्या जगात मी आहे की काय असं सगळं मला सगळं. अहो तिळगुळ देताना आमच्याकडे मारामारी झाली गेल्या वर्षी, तुम्हाला सांगतो. एका गटाचे लोक दुसऱ्या गटाला तिळगुळ घ्या गोड बोला ते म्हणले, तर म्हणे तिळगुळ ठेवायचा चालू पडायचं म्हणून गोड बोला कुणाला शिकवता म्हणून त्यांच्यात मारामारी सुरू झाली. म्हटलं मी सोडवाय गेलो, मला दोघांनी मिळून हाणलं तुम्हाला सांगतो. असा सगळा वेडा बाजार असल्यासारख्या जगामध्ये मी वावरतो आहे. म्हणजे आता असं एका मुलीला मी विचारलं, म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय, तर ती उठून उभी राहिली, म्हणाली आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात म्हणून. मुलांनाच आश्चर्य वाटतं आपले आई बाबा कस काय एवढे वर्ष एकत्र राहिले म्हणून वगैरे.
बघा ते सिरियलमध्ये 2-3 वर्ष चालते ती, बरोबर? आणि ते एकता कपूर वगैरे ते 13 भागात संपतच नाही पूर्वी कसं, आणि आता ते एका लग्नावर भागतच नाही, 2-3 लग्न दाखवतात बघा. आपलं एक लग्न ठरताना मुश्किल, खरंच सांगतो. माझं तिशी उलटली तरी लग्न जमेना तुम्हाला सांगतो. पण ते शेवटी मग कोणाला दया आली आणि मला गळ्यात माळ घातली, ते जाऊ द्या, तसा तो विषय वेगळा असतो. पण असं सगळं तर ते तुम्हाला सांगतो मी, म्हणजे माझं लग्न ठरलं, रस्त्याच्या मधनं चालत होतो मी काही दिवस. मी पत्रिका द्यायला गेलो, म्हटलं तात्या ही का पत्रिका, म्हणजे कसली रे पत्रिका, म्हणलं माझं लग्न ठरलं. तो म्हणे तुझं कसं काय लग्न ठरलं म्हणलं. अशी माणसं भेटतात एक एक, म्हणजे त्यांना मला अशीच माणसं भेटली, विवेक भाऊंसारखी माणसं भेटली असती तर काहीतरी रचनात्मक काम मी उभं केलं असतो, तुमच्यापेक्षा चांगलं काम उभं केलं असतं, असं सुद्धा मला आत्ता वाटतं. पण जाऊ द्या, झालं, अशी माणसंच नाही भेटली. तर ते तात्यांना तेवढ्यात पेढा द्यायला माणूस आला, तो म्हणे कसला रे पेढा, तात्या म्हणे हा घ्या पेढा. तर म्हणे मला नातू झाला. त्यांनी चेहरा असा केला, अलीकडं हल्ली म्हणे कुणाला काय होईल काही सांगता येत नाही वगैरे. हे असे माझी, मी असं बोलतो, माझी मोठी मुलगी मॅनेजमेंट केली, ती म्हणली बाबा तुम्ही असं कार्यक्रमात सांगता तुम्हाला वृद्धाश्रमातनं पण हकलून देतील म्हणून वगैरे. म्हणजे बघा काय तर म्हणजे वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्की, पण तिथं सुखानं राहाल तर तिथनं पण हकलून देतील म्हणून वगैरे. धाकटी मुलगी त्याच्या पुढची, ती म्हणते अशोक नायगावकर आमुचे फादर आलिया भोगासी असावे सादर. इतकं आज आलोय सकाळपासनं, इथं एवढी हिरवळ वगैरे आहे तुम्हाला सांगतो. मी मागे एकदा केळवा माहीमला आलो, तिकडनं बोरिवलीला गाडी बदलून वगैरे विरार लोकलनं आलो, आणि दिवसभर ते सगळ्या केळीच्या बागा, पानवलीचे मळे वगैरे आणि रुपेरी वाळूत, वाळूंच्या बनात वगैरे असं माडांच्या बनात दिवसभर त्या किनाऱ्यावर खेळत होतो. संध्याकाळी चेंबूरला परत गेलो, अहो ताप भरल्यासारखं झालं. तर डॉक्टरांकडे गेलो, ते म्हणले, त्यांनी लगेच थर्मामीटर खुपसला, अहो म्हणे 2 टेम्परेचर आहे, तुम्ही आज कुठे मोकळ्या हवेत गेला होतात का म्हणून वगैरे. तर म्हटलं हो विरार तिकडं केळव्याला गेलो होतो. तर म्हणे तिथं काय बघितलंस, म्हटलं सगळी हिरवळ होती म्हणून, त्याचीच ॲलर्जी आहे तुम्हाला, जात जाऊ नका. म्हटलं जाणार नाही, पण आता औषध द्या. काय औषध वगैरे काय नाही, 3 दिवस गटाराच्या कडेनं चालत राहा, म्हणजे एकदम नॉर्मलला याल म्हणून वगैरे. असं मला सगळे लोक अशा पद्धतीचे भेटतात तुम्हाला सांगतो. आणि म्हणून माझ्याकडनं काही असं आपले प्रेमानंद गजवी किंवा आमचे हे केळुसकर यांच्यासारखं काही गंभीर पण थोडंसं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी साहित्याच्या शतकापूर्वींचा मागोवा घेतला तर ही सगळी निर्मिती आपल्याला 12 बलुतेदारांनी केली असं लक्षात येईल. तुम्हाला सांगतो, ते अतिशयोक्तीचं नाही होणार. कुणी कांदा मुळा भाजीला अवघी विठाबाई म्हटलंय. ती जी सगळी संत मंडळी होती ना, ते महाराष्ट्रातलं मराठीतलं पहिलं कवी संमेलन 700 वर्षापूर्वी त्याचं त्या भागात महाराष्ट्रात झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, मातीचे घट घडवताना फिरत्या चाकावसवे अभंग रचना केली आहे. सगळेच आहेत, विसोबा आहेत, चोखोबा आहेत, ही सर्व एका अर्थाने श्रमजीवी मंडळीच होती. यातील कोणीही सुखवस्तू नाही. माऊलींना तर बहिष्कृत गावातनंच बाहेर काढलं होतं आपण लोकांनी. नरहरी सोनार होते, नामदेव शिंपी होते. ही सर्व मंडळी घरात बसून राहणारी नव्हती. कुठली एसटी रेल्वे नसताना त्यांनी आपल्यापेक्षा जास्त देशाटन केले होते. नामदेव तर तिकडं त्या घुमानला तिथं जाऊन त्यांनी म्हणजे ग्रंथसाहेबामध्ये 63 अभंग नामदेवांचे आहेत. मी मुंबईत आलो तेव्हा पहिलं काम काय केलं माझ्या आयुष्यातलं, तर नामदेव गाथा 69 साली महाराष्ट्र सरकार छापणार होतं, त्याचे अभंग लिहायचं काम होतं. 40 पैशाला एक अभंग लिहायचा. पहिलं काम मला ते मिळालं. मी 200 अभंग लिहिले, त्याचे 80 रुपये मला मिळाले. आणि मग त्यातनं मी ते नामदेव गाथा झाल्यावर विकत घेतली होती, ती घेऊन मी त्या घुमानला नामदेवांच्या तिथं गेलो आणि तिथं मी ते सगळे समाधीचे अभंग म्हटलेले आहेत, तुम्हाला सांगतो. तर हे सगळे लोक, आम्ही 2-4 कविता झाल्या ना, काय एकदम साहित्य सम्राट झाल्यासारखं वाटतंय आम्हाला. अरे केवढं लिहून ठेवलंय आयुष्यामध्ये या लोकांनी, काय तुकोबांनी लिहून ठेवलंय, काय सगळ्यांनी लिहून ठेवलंय. आमचं कसं एक 40 पानी पुस्तक असतं फक्त, आणि त्याला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला म्हणून हे आम्ही मिरवत जातो सगळीकडे. ही किती आम्ही बापडे अक्षरे गिरवतो आहोत, पण 700 वर्षापूर्वी मी सुरूड फुटायच्या वयात विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकटले. काय ओळ लिहिली आत्ता काल, ताजी ओळ लिहिलेली असावी असं वाटतं. 700 वर्षापूर्वी असं ताजं तेव्हा माऊली लिहून जाते. हाच स्वर मराठी माऊलीच्या जात्यातून घराघरातून अनेक शतके फिरत राहिला, ओवी रूपाने गणवेश जगणे शोधत गेला आणि अभंग राहिला. 19व्या शतकाच्या पूर्वार्धात इथला भवताल पाहून केशवसुतांचं तिथे बघा हे लिहिले, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी किंवा पुरणी टाका, हे म्हणत ते अवतरले. ही खऱ्या अर्थाने आधुनिक कवितेची सुरुवात म्हणू. अर्धशतकानंतर दुसऱ्या महायुद्धात्तर काळात मर्ढेकरांनी वर्णन केला, दणकट दंड स्नायू जैसे नव्या मनूतील तो गिरधर पुतळा आहे ज्या कामगाराचा आपल्या कवितेत साकारला. हा श्रमजीवींचा आधुनिक तरी पण श्रमजीवींच्या जगण्यातूनच आतून आलेले नारायण सुर्वे त्या कविता संग्रहावर यंत्राच्या काळजातील आर्तस्वर, बघा यंत्राच्या काळजातील आर्तस्वर. आणि सुदैवानं मी नारायण सुर्व्यांचं नाव घेतोय. ही आता सगळं हे वर्ष आहे नारायण सुर्व्यांची.
जन्मशताब्दी सुरू होते हो, तुम्हाला सांगतो. मी खरं सांगू, त्यांना त्या ठाण्याला इस्पितळातून बाहेर आणलं तेव्हा त्यांच्या नाकात असा कापूस सरकवताना मला ते आठवण झाली की ते बॉबिन भरणारे आणि जे त्या मिलमध्ये काम करताना ज्यांच्या छातीत आणि याच्यात ते कापसाचे तण गेले असतील ते नारायण सुर्वे मला आठवले. तुम्हाला सांगतो, सारस्वतांनो थांबा, थोडासा गुन्हा करणार आहे अशी त्यांनी गर्जना केली. मराठीत सदैव सदाशिव पेठी म्हणून म्हटलं जातं असे तिथून त्या खऱ्या अर्थाने आता लालबाग गिरगावात हे साहित्य आलं आणि आता ते या इकडे आदिवासी कातकरी समाजात आले. तुम्हाला सांगतो, ही खरी क्रांती आहे. तुम्हाला सांगतो, हे खरं महत्वाचं आहे. या कथा नारायणा या नंग्यांच्या दुनियेत चालायची वाट लक्षात ठेव सगळ्या खाणाखुणाकडा म्हणत, आणि या कथा कड आलेल्या भाताने अलगद झाकण उकलावे तशा उकलतात आणि रात्रभर उबळणाऱ्या अस्थम्यासारख्या जीव कसा हल्लक करून सोडतात. हे जे दुःख आहे ना श्रमिकांचं, शोषितांचं, हे सगळं त्यांनी मांडलं. तुम्हाला सांगतो, इथं कातकरी समाज आहे, त्यांना तुम्ही विवेक भाऊ तुम्ही त्यांना आणलं. मी जेव्हा 69 साली 70 साली जेव्हा मुंबईत आलो आणि मी त्या सँडहर्स्ट रोड किंवा मस्जिद बंदर, भेंडी बाजार त्या भागात मी काम करत होतो. तिथं रस्त्यावरती राहणारे असे सगळे लोक अजूनही तिथे राहतात की ज्यांना घर बीर काही नाही, काहींना झोपडपट्ट्या तरी आहेत, काहींना त्या पण. तेव्हा कविता लिहिली होती, आम्ही पेटवतो चुली शिमला फळांच्या, शिमला फळांच्या पेट्या फळकुटे पळवून, भासतो भाकऱ्या, रटरवतो रस्ता, उकळवतो रस्सा शिमला फळांच्या पेट्या पळवून, आमचा चुलीचा धूर अडवू शकत नाही रिबेरो अथवा तुमच्या कॅनॉपीस, तो जातो सरळ अवकाशात श्रीहरी कोट्याच्या अग्निबाणासारखा. तुम्ही धंदडत ततड करत नाचत जाता रात्री, बोडख्यावर बत्त्या ठेवून नवरा नवऱ्या नेता उत्सवित संभोगासाठी, आणि पैसे नोटा उधळता आमच्यावर. स्टेशना स्टेशनात तुम्ही प्लॅटफॉर्म बांधता आमच्यासाठी. मी ते पाऊस पडला की त्या लोकांना जेवण लिहून द्यायचे. मी 69 साली त्या बोरिवली स्टेशनातल्या लोकांना असं खिचडा किंवा काय असं ते त्या जेवण, म्हणजे भयंकर पाऊस पडलेला. तुम्ही स्टेशना स्टेशनात प्लॅटफॉर्म आमचा बांधता आमच्यासाठी. मान्सूनच्या मुसळधार पावसात तुम्ही आमचे मायबाप, तुम्ही इतिहासात तुमची नावे अजरामर असोत, इतिहासात आमचे अंगठ्याचे ठसे अजरामर असोत. आम्ही सूर्यनारायणाला प्रार्थना करतो, जे तुझ्याजवळ 9 इंची भिंतीच्या आणि सिमेंटात कालवलेल्या खडीच्या शिगांच्या थराखालून करुणा मागतात तुझी आणि गायत्रीचे पुरस्चरण करतात तुझ्याकडे काळ्या चष्म्यातून पाहत, त्यांनाही तू सुखी ठेव.
खिडकीच्या सरकलेल्या पडद्यातून किरणे सोड त्यांच्यावर आणि आमच्या या व्यस्त चुली, खाटाभांडी आणि कठड्यावर वाळत घातलेल्या गोधड्या पॅन्टी ज्याच्यावर ते चौथ्या मजल्यावरून 120 पान थुंकतात त्यांना तू रोज पवित्र कर आणि जमलेच तर थंडीच्या दिवसात 1-2 महिने रात्रीचा पण उगव. जमलेच तर थंडीच्या दिवसात 1-2 महिने रात्रीचा पण उगव, म्हणजे आमच्याही मुलाबाळांना त्राण येईल, ऊर्जा मिळेल, ऊर्जा मिळेल. व्हॅल्युमिनची पातेली घेऊन फिरण्याचे दुसऱ्या दिवसासाठी, दुसऱ्या दिवसासाठी. थोडंसं पाठांतर जास्त नाही, आत्ताही माझ्याकडे कविता नाही, पण ते मला सगळं आठवलं. पण हे सगळं म्हणत असताना मला, मी जे आत्ता तुम्हाला म्हटलं की ती यांची मी एक कविता मुद्दामून काल मागवून घेतली. आमचे सोलापूरचे दत्ता हलसगीकर म्हणून गिरणीत काम केलेले एक कवी होते, त्यांनी एक सुंदर म्हणजे या सगळ्या राबणाऱ्या लोकांची त्यांचीच एक कविता लिहिलेली. मे महिन्याची दुपार रणरणते ऊन, झपझप चाललेत नाजूक पाय, उगवता सूर्य आभाळामधून, जाई फुलासारखी नाजूक पोर घेऊन निघाली बापाला भाकर, गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फटकात येईल, उशीर झाला म्हणून रागवेल काय, झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. घरचे सगळेच तिनेच केले, घरचे सगळेच तिनेच केले, आजारी आईला औषध दिले, धाकट्या भावाची घेतली शिकवणी, पाठच्या बहिणीची घातली वेणी, येईल तसा शिजवला भात, तापलेल्या तव्याने पोळले हात, तरी पण डोळ्यात पाणी नाही, आईचीच आस्ती होती आई, आईचीच आस्ती होती आई, डोळे भरून पाहत होती माय, झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय, माथ्यावर ऊन, पायाखाली ऊन, परिस्थितीचे मनात ऊन, निखाऱ्यात चापलेल्या धरणी मागे पोरीने पाऊल, पोरीचे पाऊल कमळाचे आहे, तिच्या पावलाखाली चंदन हो, माथ्यावरच्या सूर्या चंद्रमा हो. अरे तिच्या डोळ्यातली भीती पहा, घड्याळा थोडेसे मागे राहा, बापासाठी लेक ओढीने जाय, झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. हे सगळं जे जगणं आहे म्हणजे तळागाळातलं म्हणून जे म्हणतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी हे फारसं सांगत नाही, पण मी आणि नामदेव ढसाळ 69-70च्या काळात मुंबईतल्या सगळ्या झोपडपट्ट्या आम्ही फिरलेलो आहे, तुम्हाला सांगतो. आणि तेव्हा आता कसं सगळीकडे भरणी टाकली आहे, अर्धा पाय जवळजवळ त्या झोपडीत असा जायचा, वडाळा वगैरे त्या सगळ्या आनंदनगर हे सगळ्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्या आईच्या हातचं त्या नवाब चाळीमध्ये मी जेवलोय आणि बोरिवलीला माझ्या आईच्या हातचं नामदेव जेवलेला आहे, तुम्हाला सांगतो. तर हा सगळा इतिहास आहे, तुम्हाला सांगतो. हे सगळं जे सगळं आहे ते सगळं ह्युमन होतं, मानवी होतं.
मानवी होतं. आज याचा मागमूस कुठे? जिन्याखाली असा एक खाकी पॅन्ट घातलेला, खाकी चड्डीतला तो 6वी 7वीतला मुलगा गोडेतेलाची बरणी घेऊन जाताना दिसायचा. तो कुठंतरी देवरुखवरून, करुळवरून किंवा तुमच्या कुडाळवरून कुठून तरी शिकायला आलेला मुलगा असायचा, जिन्याखाली झोपायचा तो. आज तुमच्या 2000 एवढे तुम्ही बाता मारतात, पण 2025 मध्ये तुमच्या सख्या भावाचा मुलाला तुम्ही तुमच्या घरी शिकायला ठेवू शकत नाही, अशी अवस्था आहे आज तुम्हाला सांगतो. हे जे नातेसंबंध, आम्ही खूप सगळं नाते प्रेम बीम सगळ्यावर बोलतो, पण काय नाही, नुसते सगळे सगळे असे खाली हे खाली मान घालून सगळे लोक, ही सगळी अवस्था अशी आहे. नातं नावाची गोष्टच सगळी निघून गेली आहे. म्हणून आईवरच्या कविता, या कविता आईच्या कवितांमध्ये वाचतो आम्ही. प्रत्यक्ष आईला मात्र वृद्धाश्रमात कसं तिची व्यवस्था करता येईल, हे आजचं वास्तव आहे. तुम्हाला सांगतो, हे फार वाईट आहे, फार वाईट आहे. मराठी माणसाबद्दल थोडंसं बोलावंसं वाटतं मला. मी 20 वर्ष संबंध जगभर फिरतोय. पुढच्या महिन्यात जाईन आता, 4-5 महिने तरी मी साधारण लंडनमध्ये असतो दरवर्षी गेली 2004 पासून. तुम्हाला सांगतो, गुजराती समाज, तुमचा शीख समाज, हे सगळे समाज, राजस्थानी समाज, हे सगळे लोक मला तिथे दिसतात. आमच्या घरामध्ये काम करणारी ती गुजराती बाई, मारो मारो बंगलो छे, मारो फोर व्हीलर छे, હું પટેલ છું. ती मुलगी तिच्यामध्ये त्या तुमच्या कुठलं घड्याळ ते असतं ते जगातली मोठी कंपनी कुठली ती, ॲपलचं घड्याळ, मारो ॲपलचं घड्याळ छे, हे सगळं सांगत ती. पण मला 20 वर्षामध्ये कुणी मराठी माणूस किंवा मराठी स्त्री अशा प्रकारे त्याला तासाला आजचा रेट 13 पाऊंड एका तासाला द्यावे लागतात. यावर्षी मी आलो आत्ता तुम्हाला सांगतो, पण त्यात आपले लोक कुणी नाही तो तुम्हाला सांगतो. मला एकदाच फक्त अपवाद आढळला, त्या क्रोएशियामध्ये झाग्रेबच्या विमानतळावर उतरलो तर ती 2 मुलं मागून आली. ती म्हणली मला यांच्याबरोबर फोटो काढायचा आहे. तर त्या माझी मुलगी तिला त्यांना म्हणाली की म्हणे तुम्ही उभे राहा, मीच तुमचा फोटो काढते म्हणून. तर कसं काय, त्यांच्या पाटणच्या कॉलेजला मी प्रमुख पाहुणा गेलो होतो आणि माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार दिला होता. बरं, परदेशात लोक भेटतात ते IT कंपन्यातले किंवा याच्यातले भेटतात. ही मुलं हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातली मुलं होती. मला इतका आनंद झाला. तुम्हाला सांगतो, सगळे ईस्ट युरोपियन, पोलंड, रोमानिया किंवा तिकडे इकडे सॅन फ्रान्सिस्को, सॅन डियागो वगैरे गेलात तुम्ही, एलेला गेलात, लॉस एंजलिसला, तर सगळे ते गुटख्या याच्यातले मेक्सिकन सगळे लोक $10 पर आवर तो तेव्हाच त्याच्यामध्ये काम करताना दिसतात. पण आज आपला मराठी मधला एकही माणूस अशा प्रकारे बाई किंवा मराठी महिला, मराठी हे या क्षेत्रामध्ये काम करताना दिसत नाही, याची माझ्या मनात. बाकीचे सगळे आमचा प्रकाश होळकर तिथं कांद्याचा व्यापार, कांद्याचं शेत आहे त्याचं, माझे आबाळ तुला घे, तुझा आबाळ मला, अशा गोड सगळ्या गीतांची, तुमच्या चित्रपट गीतांची निर्मिती करणारं त्याचं कांद्याचं शेत आहे. तो म्हणला, मी त्या मुलांना म्हटलं माझ्याकडे काही काम करा, नुसतं ते गुटखा तळत 12वी झाले, 12वी झालेली मुलं मातीत हात घालत नाहीत. ही मराठी माणसाची खरी शोकांतिका ही आहे. राजकारणग्रस्त झालेले मराठी मुलं आहेत. बाकीचे सगळं, मी त्या पावसला गेलो, तिथं ते आंब्याचं झाड होतं त्या पावसच्या तिथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ते आंब्याचं झाडं होती, सगळी कलमं होती. तर त्या याला विचारलं, तू कुठनं आलास? तो म्हणला मैं झारखंड से आया हूं. झारखंडमधला माणूस तिथे त्या रत्नागिरी, मुंबईत येतो त्याचा विशेष नाही, पण त्या रत्नागिरीमध्ये येऊन तो झाडांची राखण करतो. पण आमच्या इथल्या मुलांना असलं काही, सगळ्यांना फक्त ऑफिसमधल्या चांगल्या नोकऱ्या पाहिजेत. हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे. हे मी गेली 20 वर्ष सगळीकडे जगभर बघतोय. आणि आता ITचं येणार आहे, AI येत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यामुळे नक्की काय होणार आहे? दरवेळेला काहीतरी नवीन येतं. कालच मी येता येताना ऐकलं, तिथल्या 2-3 लोकांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना आता पैसे भरायचे आहेत ब्लॉकचे, काय करायचं? अमेरिकेत मोठी घरं घेऊन ठेवतात आणि सबंध सगळा कर्ज प्रचंड असतं त्यांच्या डोक्यावर, आपल्या घरावर, आमच्या डोक्यावर. मी साधा 190 स्क्वेअर फीटात राहतो. मला लोक म्हणतात, नायगावकर तुम्ही एवढे महाराष्ट्राचे कमी, तुम्हाला एवढा मोठा फ्लॅट का नाही घेतला? अरे म्हटलं नाही घेतला. म्हटलं मला व्यवस्थित झोप लागते इथे, तुला तुझ्या फ्लॅटमध्ये 40 लाखाचं जर काही तुला जर रिपेमेंट करणं तुला शक्य नसेल तर तुला कशी झोप लागेल? म्हटलं मला माझ्या घरामध्ये झोप चांगली लागते. तुम्हाला सांगतो, मराठी माणसं समाजाबद्दल हे मी बोललो. पुढचा येणारा काळ हा मित्रांनो फार फार कठीण असा काळ असणार आहे. ते राजकारण, ते तुमचं पहलगाममधलं, या सगळ्या गोष्टी थोडा वेळ बाजूला ठेवा, पण रोजगाराच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं ज्या काही कुठल्या कामांवरती गदा येईल, फार फार पूर्वी 40-50 वर्षापूर्वी मी मनमाडमध्ये असताना ते जे सबंध लपक लपक असे ते कावडवाले लोक पाणी भरत जायचे आणि ते नळ आल्यानंतर त्या लोकांचे रोजगार बंद झाले.
सुरुवातीला 50-60 वर्षापूर्वी रोजगारावर घाला कुठे आला? नळ आल्यानंतर कावडवाल्यांच्या ह्याच्यावर घाला आला. तसा आज या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं मग ते निरनिराळे विधिज्ञ असोत किंवा तुमचा संबंध डॉक्टरांचे रिपोर्ट त्या याच्यावरती बघणारे लोक असोत, याच्यातनं हे येणार आहे. मला हे सगळं खूप आणि नवीन प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे आपल्या सगळ्या लोकांना. असं सगळं येणारं जग हे फार फार खूप छान असं, आपल्या इतक्या सुविधा मी कधी बघितल्या नाही तो तुम्हाला सांगतो. काय AC काय आणि काय पंखे काय आणि काय नुसतं गाड्या काय अमुक तमुक सगळं एवढं. तेव्हा पूर्वी फक्त आमच्याकडं एक डॉक्टर आणि 2-3 डॉक्टरांच्या गाड्या असायच्या फक्त. गाडी आली की भीतीच वाटायची कोण आजारी आहे की काय म्हणून. खरंच सांगतो, आज काय गाड्या झाल्यात, अमुक झाल्यात, हे सगळी प्रगती आहे. पण आई आणि वडिलांना कुठल्या आश्रमात ठेवायचं याचे सगळे प्रश्न आमच्या समोर आहेत. तेव्हा त्याचा एक कुठेतरी नीट विचार करावा. मानवी नातेसंबंध, कुणाला तरी हात दिला आपण, या माणसानं या आदिवासींना हात दिला, मार खाल्लाय, मार खाल्लाय अक्षरशः. आपण काय नाही, आपण नको रे बाबा त्यात कशाला पडायचं, आपण कुणी मध्ये पडत नाही, इतके सुरक्षित LIC वाले लोक आहोत आपण, सगळे विमा उतरवलेले लोक आहोत, आपल्याला कशाचाही आपल्याला त्रास नकोय असे लोक आहोत आपण. या माणसानं कुठलाही विमा नसलेला माणूस तो अचंद आगीत उडी घेणारा विवेक पंडित, त्याला मी आपणा सर्वांतर्फे, मराठी जनांतर्फे मी त्याला वंदन करतो. आणि इतकं छान सगळं आहे हे सगळं, आणखीन काहीतरी, आणखीन झाडं, आणखीन डोंगर, आणखीन सगळं सगळं छान इथे काहीतरी उभं राहावं. आणि यात जे समोर जे आत्ता ज्या मुली होत्या त्यांचा एखादा कविता संग्रह, त्यांचं एखादं पुस्तक पुढच्या वेळेला साहित्य संमेलनात आमच्या हस्ते उपस्थित होईल, आमच्या हस्ते प्रकाशित होईल अशी प्रार्थना करतो. थांबतो. माझं ऐकून घेतलं, मी कार्यक्रम का करतो, माझं घरात कोणी ऐकून घेत नाही म्हणून.